अ, जय सेवा. अ, मी Nandkishor Naitam. आज दिनांक सतरा नोव्हेंबर दोन हजार चोवीसला गडचिरोली जिल्ह्यातील अ, जो धानोरा तालुका आहे, धानो धानोरा तालुक्यामध्ये असलेलं रांगी गाव आहे, त्या रांगी गावामध्ये मी सध्या आहे. मी सध्या गोंडवाना युनिव्हर्सिटी गडचिरोली इथून अ, गोंडी लोकसाहित्यावर अ, माझं पी एच डी सुरू आहे. त्या संदर्भात अ, म, काही माहिती गोळा करण्यासाठी मी या म, रांगी गावामध्ये आहे. माझ्यासोबत अ, या गावचे अ, आणि गोंडवाना अ, प्रदेशामध्ये जे भूमक म्हणून काम करत आहेत असे तिरुमाल रामचंद्रजी काटेंगे आहेत. अ, त्यांच्याकडे मी सध्या आहे, त्यांच्या घरी मी आहे. अ, जे जलदेवता म्हणून अ, गोंडी संस्कृतीमध्ये जे जलदेवता आहेत, जे जलदेवता म्हणजे जे सात बहिणी आहेत, ते सात बहिणी या गोंडवाना भूमीमध्ये अ, प्राचीन काळामध्ये प्रत्येक गावामध्ये पाण्याची व्यवस्था केली आणि त्या जलदेवतेनी अ, जलदेवचा आभार मानण्यासाठी अजूनही जो गोंड समूह आहे, या गोंड समूहामध्ये त्याची पूजा अ, केली जाते आणि पाटा पण आहेत. पाटा म्हणजे जे गीत आहेत ते गीत पण आहेत. अ, आणि अनेक ठिकाणी अ, त्यांचे जे पेनठाणे आहेत, ज्याला आपण मंदिर म्हणतो, जे पेनठाणे सुद्धा अ, काही भागामध्ये आहेत. <clears throat> म्हणजे त्यांच्याविषयी कृतज्ञता व्यक्त करण्यासाठी अ, जे जलदेवता आहेत, सात बहिणी आहेत, ते- त्याला आपण मराठीमध्ये सुद्धा अ, सात आसरा असं म्हणतो. अ, त्याविषयी माहिती काढण्यासाठी मी या ठिकाणी आहे. माझ्यासोबत अ, तिरुमाल रामचंद्रजी काटेंगे आहेत. अ, जय सेवा काटेंगे मा काटेंगेजी.
जय सेवा, जय सेवा.
तर अ, मला हे सांगा की जे गोंडी संस्कृतीमध्ये अ, जे गोंडीमध्ये येरतांग कन्या असे म्हणतात, तर अ, त्याची पूजा गोंडी संस्कृती म्हणजे प्राचीन काळापासून तर आतापर्यंत आपण अ, करत आहोत, तर त्याविषयी थोडक्यात माहिती सांगा तुम्ही.
तर आपल्या आदिवासी समुदायामध्ये पूर्वीपासून अनादी काळापासून सतीक म्हणून त्या सात बहिणींना पूजले जाते.
हां, पूजलं जातं. हां, म्हणजे प्राचीन काळापासून ते पूजलं जातं.
आणि प्राचीन काळापासून पूजले झालेले आहे.
हां
त्यांना आपल्या संस्कृतीमध्ये खूप एक महत्त्वाचं स्थान आहे, कारण ह्या जे देवता आहेत हा बलिदानापासून निर्माण झालेल्या देवता आहेत आणि ते आपल्या घर कुटुंबामध्ये सुख समाधान शांती ठेवण्याचं काम करत असतात आणि संरक्षण करण्याचं सुद्धा काम करतात करत असतात आणि मानव समुदायाची सेवा पण करण्याचं असं मोलाचं काम त्या करणाऱ्या त्या देवता आहेत.
हां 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 देवता आहेत. हां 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 देवता आहेत. हां हां हां
म्हणून आपल्या आदिवासी समुदायामध्ये सर्वप्रथम त्यांना प्राधान्य देऊन त्यांना पूजल्या जातं.
हां पूजला जातो. हां
आणि नेहमी पूजा सुरू राहावी, परंपरा चालू राहावी आणि म्हणून त्याचं एक निशाणा, एक सात बहिणीचा पाट तयार करून त्यांचं सेपरेट मंडळी पण तयार केलेली आहे.
परंपरा चालावी. हां, हां. हां, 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 हां. हां, म्हणजे वे वेगळं असं असते.
हो, वेगळं असं स्थान असते त्यांचं, बाळण्यावर पाळणा असतो.
हं, हं, हं. आपले जे कुलदेवता आहेत ते कुलदेवताची म्हणजे मंडळी अलग असते आणि आणि सात बहिणीचं अलग का एकाच ठिकाणी असते?
हो, जे माता मंडळी असते तिची मंडळी अलग असते आणि जे सात बहिणीचा आपण पाठ म्हणतो तिची मंडळी ते अलग असते.
हां, हां, हां. अलग असते. हां, हां, हां. सात बहिणीची पाठ म्हणतो. हां, हां. हां, हां, हां. पाठ नाही का? हां, हां.
हं.
तर हे जे <clears throat> सात जलकन्या किंवा जे येरतांग कन्या आपण म्हणतो, तर आपल्या म्हणजे प्रत्येकाच्या घरी ते त्यांची पूजा केली जातो का असं विशिष्ट एका जसं पाटील असेल किंवा गावातले एक मुख्य व्यक्ती असेल त्यांच्या घरीच असते की सामूहिक सामूहिक
तसं नाही, तसं हां, तसं काही प्रत्येक कुटुंबा मिळूनच ते पूजन ठेवल्या जाते.
पूजन केलं जातं? हां.
प्रत्येक कुटुंबातच असतो. जसं की एका कुटुंबामध्ये पाच दहा लोक जर असतात तर त्याचं मुख्य घर असेल, हां, त्या ठिकाणी ते सात बहिणीचा पाठ ठेवला जाते आणि पूजला जाते.
हां, हां, हां. हो, हो, हो. मुख्य घर असेल. हां, हां, हां. ठेवला जातो. हां, हां, हां. ते म्हणजे त्यांची जी पूजा आहे ती घरी घरीच केला जातो की शेतामध्ये किंवा जंगलात किंवा कुठं बाहेर असं काही पूजा केली जातो का?
त्याचे ते वेगवेगळे पद्धती आहे.
हां.
जंगलात पूजाची वेगळी पद्धती आहे, जंगलात ढोरामध्ये आपण पूजतो त्यांची वेगळी पद्धत आहे आणि जे माता मंडळीसोबत जे कुटुंब परिवार एकत्र येत असतो आणि त्या ठिकाणी जे पूजल्या जाते ती वेगळी पद्धत आहे.
हां, हां, हां. वेगळी पद्धत आहे. हां. हां, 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 हां. हां, हां, हां. हडप्पा किंवा जी सिंधू संस्कृती आपण म्हणतो त्या सिंधू संस्कृतीमध्ये जे सील सापडले आहे, जे सात बहिणीचा, त्या सात बहिणीचं सील सुद्धा त्या सिंधू संस्कृतीमध्ये सापडलेलं आहे.
हो हो.
म्हणजे एवढे प्राचीन देवता म्हणजे या सात बहिणीला म्हणजे आमच्या जी जी गोंडी संस्कृती आहे तिला म्हणतात. खूप म्हणजे असं प्राचीन इतिहास या जलदेवताविषयी आहे.
तर त्यांचा जो इतिहास जो आहे
हा.
की प्राचीन काळामध्ये एक कथा आहे,
हं. हा. जर कथा असेल तर एकदम सांगा.
एक कथा आहे शार्टमध्ये, त्यांना एक आधार एक म्हणून नाही का, एक जलकथे या कथेचा एक आधार घेतलेला आहे.
हां, क कथेच्या माध्यमातून सांगा. हां, हां. हं. आधार घेत. हां, हां, हां.
तर एका नगरीमध्ये मळावी आडनावाचा म्हणजे आदिवासी समुदायाचा राजा होता मळावी, आणि त्यांना मुलं बाळ त्यांना काही नव्हते
हां. हां, मडावी नाही का? हां, हां, हां. हां, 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 हां. मडावी राजाला.
मळावी राजाला.
हां.
मग त्याने जे मानको देवी म्हणून आहे त्या मानको देवीचा त्यांनी नवस बोलला, त्या मानको देवीला नवस बोलला की पहिली जे संतान होईल ती संतान मी तुम्हाला अर्पण करीन असं म्हणून त्यांनी नवस बोलला.
हां, हां. हां, हां. मानको देवीला नवस बोलला. हां. हो. हां, हां, हां. हां, हां, हां.
आणि नवस बोलल्यामुळे त्यांचा नेहमीचा पूजापाठ सुरू होता आणि त्यांच्या उपासनेमुळे त्यांना एक मुलगा झाला.
हं, हं, हं. हां, हां, हां. हां. हां, हां, हां.
म्हणजे त्या मडावी राजाला.
मळ्या राजाला मुलगा झाला.
हां, हां, हां.
त्याला वाटला का मुलगा झाला ज्याला अर्पण करीन तर समोर संतान होतो क्या ना होत, या भीतीने त्यांचा तो पहिला मुलगा काही त्या मानको देवीला अर्पण काही केलेला नाही.
हं. नाही होत. हां, हां. म्हणजे अर्पण केलं नाही. नाही. हां, हां, हां.
आणि त्याच्यामुळे सातही मुली त्यांना झाल्या.
हां, हां. नंतर.
नंतर सातही मुली झाल्या, परंतु तो मानको देवीला जो नवस बोललेला होता का मी पहिला पुत्र तुम्हाला अर्पण करीन, पण तो काय अर्पण मुलगा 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 तर पहिला पुत्र मी तुम्हाला अर्पण करीन म्हणला, पण त्यांना काही अर्पण केला नाही.
हां, हां, हां. हं, हं. हां, हां. पहिला पुत्र कोण, मुलगा झाला की मुलगी? मुलगा. हां, हां, हां. अर्पण केला नाही.
आणि त्याच्यामुळे त्यांना कोप लागला आणि त्यांना त्या मुलींना म्हणजे वर भेटत नव्हते.
हां. हां, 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 हां. हां, हां, हां. म्हणजे जे सात मुली होत्या, म्हणजे त्या राजाचे सात अ, अ, मुली, तर त्यांना मग समोर नवरा काही मिळाला नाही.
हो हो, म्हणजे वर भेटत नव्हते, नवरा भेटत नव्हता.
हां, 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 हां.
आणि म्हणून त्याने एक पेंढरे नावाचा एक वृक्ष आहे,
हां, हां. अ, कोणतं?
पेंढरे पेंढरे हां हो, पेंढरा म्हणतो आपण त्याला, कोणता पेंढरा, तो पांढरा पेंढरा असतो.
पेंढरे. हां. म्हणजे गोंडीमध्ये पेंढरे. हां. हां, हां. हां, हं. हां, हां, हां.
तर त्या झाडाला दररोज ते पूजन करायचे की आम्हाला नवरा मिळू दे, वर मिळू दे म्हणून.
हं. हां, हां. म्हणजे ते सातही मु- अ, बहिणी.
असे सातही बहिणी नाही का पूजन करायचे दररोज.
सातही बहिणी. हां. हो.
आणि एक दिवस असा झाला की त्यांचा जो भाऊ होता तर त्यांना काही माहीत नाही का हे लोक का या पेंढराच्या झाडाला पुजतात म्हणून.
हं. हां, हां, हां. मग पुसतात. हां, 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 हां.
आणि त्यांनी काय केलं का त्या झाडाला त्यांनी तोडून टाकला आणि तोडून टाकल्यामुळे त्यांची जी उपासना होती ती भंग झाली.
तोडून टाकलं. हां, हां, हां. भंग झाले. हां, हां. त्या सातही बहिणी.
आणि त्यां सातही बहिणीची उपासना भंग झाली.
हां, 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 हां.
मग त्यांना वाटलं का आता आम्ही उपासना करतो होतो ना, आमचा भाऊ त्या झाडाला तोडून टाकला, तर त्याच्यामुळे आम्ही जिवंत राहून आता का करायचं बा.
हां, हां. तोडून टाकलं. हां, हां. हं. काय करायचं? हां, हां, हां.
आणि म्हणून त्यांनी त्या झाडाचे त्याने तुकडे तुकडे केले, एक ढीग रेचला आणि त्याला पेटवले आणि सातही जणी त्या ठिकाणी उडी घेतल्या
हां, हां. हां, हां, हां. पेटवलं. हां. हां, हां, हां. ते म्हणजे चितेमध्ये.
चितेमध्ये.
हां, हां. हं.
आणि चितेमध्ये उडी पेटत्या चितेमध्ये उडी घेतल्यानंतर त्यांचा भाऊ कुठून तर त्यांना पाहत होता की माझे सातही बहिणी या चितेमध्ये उडी घेतले, मग मी सुद्धा जिवंत राहून का करू असं याला वाटलं.
हां, हां, हां. पाहत होता. हां. हां. उडी घेतला. हां.
आणि यानं सुद्धा चितेमध्ये उडी घेतली.
हां, हां, हां. हं, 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 हं.
उडी घेतल्यानंतर त्या सातही बहिणा कळून चुकलं का माझा भाऊ आमच्यासोबत उडी घेतला, म्हणून त्यांना लात मारले आणि त्या आगीच्या त्यांना बाहेर काढले.
हं. उडी घेतला. हां. हां. बाहेर काढला. हां. त्या मुलींना. हं, हं.
हा, त्या त्या सातही बहिणींनी त्या पोराला त्यांना बाजूला काढलं, त्यांच्या भावाला.
सातही बहिणी. हां. हां, हां. हं, हं, हं.
मग ह्या जडल्यानंतर त्यांची जी राख आहे ती अलग सात सात जणांची सात असे राखीचे असे डुंगे तयार झाले आणि त्यांच्या भावाचे एक डुंगा तयार झाला.
हां. हां. हां, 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 हां. हं. हं.
म्हणजे त्यांच्या भावाचं नाव हा सात बहिणीचं अलग.
हां, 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 हां. तर म्हणजे हां, भावाचं अलग आणि ते सात बहिणीचं अलग. हां, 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 हां.
आणि म्हणून त्याच्या भावाला एक बंधुदेव म्हणून त्याला पूजले जाते.
हां, हां, हां.
आणि या सातही जणीला म्हणजे सात बहिणी म्हटल्या जात, सात याया असं म्हटलं जाते, असं म्हणून त्यांना सात बहिणीचा पाठ म्हणून सुद्धा त्यांना पूजले जाते.
हं, हं, हं. हां, हां, हां. हां, हां. पूजला जातो. हां, हां, हां.
ही त्याच्या पाठीमागची कथा आहे.
हां, हां, हां. मग अ, त्यांचे जे जलदेवता म्हणून अ, का म्हटलं जातं त्यांना? म्हणजे अ, पाण्याचे देवता म्हणून त्यांनी काही कार्य केलं का समाजामध्ये पा पाण्यासंदर्भात? म्हणजे गावामध्ये पाण्याची अ, <clears throat> निर् म्हणजे अ, गाववासी आहेत, जिथं गाव असेल त्या गाववासियांना पाण्याची व्यवस्था करण्यासाठी त्यांनी काही प्रयत्न केला का?
हो, म्हणजे ह्या जे सातही जे कन्या आहेत ह्या गुणी कन्या आहेत आणि सात्विक कन्या आहेत आणि त्यांनी समाजाची सेवा केलेली आहे.
हां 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 हां. सात्विक कन्या, हां. सेवा केलेली आहे. हां हां हां.
तर जर एखाद्या गावामध्ये जर आपले विहीर खोदात असेल, पाणी जर लागत नसेल, तर आपण त्या सात बहिणीला आपण जर नवस बोल्यासारखं आपण कबूल जर करून दिलं समजा, तर तो पाणी लागत असतो आणि पाणी लागल्यामुळे त्या कुटुंबाचा पोषण होत असतो आणि गावाचं सुद्धा पोषण होत असतो.
हां. हो हो हां हां. लागत नसेल. हां. हां. हां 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 हां. पाणी, हां हां हां. हं, हं. हां हां हां. पोषण होतं. हां हां.
अशा सात्विक वृत्तीच्या ह्या देवता आहेत.
देवता आहेत. हां हां.
आणि ह्या जे देवता आहेत ह्या बलिदानापासून निर्माण झालेल्या देवता आहेत.
हां. निर्माण झालेले आहेत. हां हां. तर त्यांची जे सात बहिणी आहेत, तर त्या सात बहिणीचं काही नाव माहीत आहे? नाव जर माहीत असेल तर मला.
तर हां, तर ते सात बहिणीचे आपण घर कुटुंबामध्ये आपण त्यांना जर आपण सात बहिणीचा पाठ म्हणून आपण जे पूजल्या जातो, तर पहिली देवता म्हणजे अन्न देवता म्हणून आपण पूजतो
हं. हो हो हो. अन्नदेवता. हां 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 हां.
आणि हां दुसरी देवता आहे तो धन देवता,
हां. हां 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 हां. धनदेवता. हां.
नंतर तिसरी आहे दीप देवता,
हां. दीपदेवता. हां.
चौथी आहे जल देवता
चौथी जलदेवता. हां.
आणि पाचवी आहे भूदेवता,
पाचवी भूदेवता.
भूदेवता जमीन, हां नंतर माल देवता,
हां. हो हां. मालदेवता. हां.
म्हणजे आखरी आहे सामी देवता, म्हणजे कुटुंबात सुख समाधान शांती ठेवणारे देवता.
हां.
तर असे हा
म्हणजे म्हणजे
घरगुती याच्यामध्ये आपण सात बहिणीचा पाठ म्हणून आपण त्यांना पूजत असतो.
घरगुती पाठ पूजत असतो. हां हां.
आणि दुसरी पद्धत म्हणजे आपण गाव पातळी म्हणजे सामूहिकरित्या आपण पूजत असतो, त्या वेगळ्या नावाने आपण त्यांना पूजत असतो, त्यांचं एक वेगळं नाव आहे.
हां. पूजा. हां हां हां. हां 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 हां. वेगळं. हां हां हां.
हां,
म्हणजे ते अलग आपण त्यांची पूजा पूजा केली जाते.
अलग आपण म्हणजे पूर्ण टोटल गावाचा सामूहिक झाला, हा फक्त कुटुंब परिवारापुरती पूजला जातो या नावाने.
सामूहिक. हां हां हां. हां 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 हां. हां हां हां.
आणि जो सामूहिक असतो गाव रूपामध्ये त्यांच्या वेगळ्या नावाने आपण त्यांना पूजत असतो.
हां. सामूहिक. हां, गाव रूपामध्ये. हां. हां, तर त्यांचं हां गाव.
हा, त्याच्यातला पहिला नाव आहे कालीदेवी आपण म्हणतो, नंतर सात बहिणी म्हणतो, नंतर संगोनी म्हणतो, हां बीरासेन,
हो. हां, काली. हां. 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 संगोनी. बीरासेन.
हां माराई माता, माराई माता,
बीरासेन. मारई माता.
जंगोरायता,
जंगोरायता.
निरासेन,
नीरासेन.
निरासेन.
हां.
अशा प्रकार आपण गाव पातळीवर सामूहिकरित्या त्यांना या नावाने त्यांना पूजले जाते.
पूजलं जातं. हां हां हां.
यानंतर आपण प्राकृतिक व्यवस्थेमध्ये जसं का जंगल पहाडामध्येच आपण असतो, त्यांना पण त्या वेगळ्या नावाने आपण त्यांना पूजल्या जातो ना आपण, जसं का जंगल पहाडामध्ये आपण असतो, हां
हो. हो हो हो. हां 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 हां. हां, जंगल पहाडामध्ये. हां हां. प्राकृ नि निसर्ग निसर्ग.
हो, निसर्गावर निसर्गावर वेगळ्या नाव आपण आपण नावानं आपण पूजत असतो.
हां. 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 त्यांचं
त्याच्यातला पहिला नाव आहे तो विटोड कसा.
हां?
विटोड कसा म्हणजे मासिक होणारी जी बाई जी असते ते नेमकं जो ठरवलेला जो ठिकाण असतो आंघोळ करण्याचा, नेमकं त्याच ठिकाणी ते आंघोळ करत असते.
विटोड कसा. हां. हां हां हां. हां हां हां. हं. हो हो हां. हां हां हां.
हां.
म्हणून तिला आपण विटोड कसं आपण म्हणत असतो, म्हणजे तिरटवर बसायला म्हणतो नाही का, असं असतं ते.
हां, हां. हो, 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 हो. हं, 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 हं.
नंतर दुसरी आहे ते बह्या पेन, म्हणजे बह्या कन्या आपण म्हणतो, बह्या पेन.
हं. बघा.
हां, ते नदी ना नाल्यामध्ये ते वाहत्या पाण्यात असते, म्हणजे पाणी शुद्धीकरण करण्याचं काम ती देवता करत असते.
हां, हां, हां. हां. वाहते पाणी. हां. ती देवता करते. हां, हां, हां. हं.
नंतर तिसरी आहे बह्याळ कन्या.
हां, हां.
हे जे बह्याळ कन्या हे जे बीज उत्पन्न करत असते.
अ, दुसरी कन्या काय सांगितलं?
दुसरी कन्या आहे बह्या पेन, म्हणजे बह्या बह्या कन्या.
बह्या पेन. हां, हां, हां. पेन. हां, हां, हां. हां, ती
नंतर तिसरी कन्या आहे बह्याळ कन्या आपण म्हणत असतो, कधी ठाकूर देव आहे, रावबाबा आहे, यासोबत ते बीज उत्पन्न करणारी देवता.
हां, हां. हां, हां, हां. देवता. हं, हं.
जसं आपण सोनजरी वगैरे किंवा आपण बिजोरी पोलो करतो, त्यावेळेस आपण बीज पाडत असतो आणि बीज टोकल्यानंतर आपण तो बीज उत्पन्न करणारी म्हणजे चयन करणारी देवता, बीज देवता, तिला आपण बीज देवता आपण म्हणत असतो.
हां. हां. हां, हां, हां. बीज का. हां, हां, हां. हां, हां, हां. बीज बीज देवता. हं, हं. हं.
नंतर आहे चौथी आहे सुलकी कन्या.
हं, हं, हं.
सुलकी कन्या हे जंगल पहाडामध्ये जे पशु पक्षी जानवर असतात नाही का, त्यांचं ते संरक्षण करणारी ही देवता असते, तिला आपण सुलकी कन्या आपण म्हणत असतो.
हो, हो, हो. देवता. हां, हां, हां. सुलकी कन्या. हं, हं.
नंतर आहे जलकामिनी. ही जंगल पहाडामध्ये वास करत असते आणि हे पाणी बोलवण्याचं काम करत असते.
जलकामिनी. हां. हां. हां, हां. जलकामिनी. हां, हां.
जल जलकामिनी हे पाणी बोलवण्याचं काम करत असते आणि पाणी बोलवून हे शेतकरी लोकांना ते वाचवत असते नाही का.
हं, हं, हं. काम. हां, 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 हां. हं.
आणि जे प्राणी असतात त्यांना तहान वगैरे लागत असेल, तहान वगैरे भागवण्याचं पण ते काम करत असते.
हं. काम.
म्हणजे विशेष करून मुख्य काम आहे म्हणजे पाणी बोलवण्याचं काम आहे.
पाणी बोलवण्याचं. हं, हं.
नंतर हे मुरियर कन्या, ही गोरका झाडावर असते.
हां. मुरी.
मुरियर कन्या, मुरियर कन्या
मुरी मुरियर कन्या. हां. मुरियर कन्या. हां. ही कुठं असते?
ही जो गोरका जो झाड असतो, गोरग्याचं झाड, आणि त्या त्या ठिकाणी ती असते.
हां, गोरग्याचं झाड. हां, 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 हां. त्या ठिकाणी. हां, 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 हां.
आणि ते गोरगा जास्त म्हणजे काढण्याचा ज्यावेळेस आपण गोरगाचा काढण्याचा आपण लावतो म्हणतो नाही का, हो आर्थिक फायदा व्हावा बा,
हां, हां, हां. काढण्याचा. हां, हां. म्हणतो ना आपल्या समाजाला आर्थिक फायदा मिळतो. भामरागड एटापल्लीला जास्त प्रमाणात गोरग्याची झाड आहे.
हो, तर ते गोरगाचा जर रस जर जास्त निघाला समजा तर आपल्या कुटुंब परिवाराला तो फायदा होत असतो.
हां, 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 हां. रस. हां, हां, हां. फायदा होतो. हां, हां, हां.
गोरगा लोक पेतात आणि पैसे उत्पन्न होत असते यांना, आणि मग त्याच्यामध्ये सुख समृद्ध ठेवण्याचं काम सुद्धा असते.
पितात. हां, हां. हां, हां. हो. काम.
म्हणजे विशेष करून म्हणजे जे गोरगाव रस आहे ते जास्त उत्पन्न देण्याचं काम म्हणजे ही करत असते कन्या, मुरियर कन्या.
हां, हां, हां. मुरियर कन्या. हां. रस आहे. हां. उत्पन्न देणारे. हां, मुरियर कन्या. हां, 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 हां.
नंतर सातवी कन्या ते तोंदे कन्या, तोंदे कन्या हां,
हां. तोंदे. तोंदे कन्या. तोंदे कन्या. हां.
हे खूप म्हणजे तात्काळ देवता आहे.
हे
हे म्हणजे दिशा भटकवण्याचं काम करणारी ही देवता आहे.
हां, हां, हां. तात्काळ. हां. काम. हां. हां, हां, हां.
पूर्वीच्या लढाई करणारे जे लोक जे होते ते या कन्याचा जास्त वापर करत होते.
हां, हां, हां. वापर करत. हां, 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 हां. म्हणजे आपले जे शत्रू आहेत, हां, श शत्रूंना भटकवण्याचं काम.
जर एखादा हो जे शत्रू जर आहे ही जर त्याच्या पाठीमागे धावले समजा, तर या तोंदे कन्याला जर म्हणजे आव्हान जर केलं समजा, आराधना केली समजा, तर ही देवता ते दिशा भटकून देण्याचं काम ही करत असते.
हां, हां, हां. आराध आराधना जर केला तर हां, हां, हां. दिशा भटकवण्याचं काम हे करते. हां, हां, हां.
अशा प्रकारे या या सातही बहिणीचे जे काम आहे असे त्यांचं तऱ्हेचं कार्य आहे.
हां. सात.
म्हणून आदिवासी समाज हा पूर्वी पण पूजत होता, आज पण पूजत आहे आणि नेहमीसाठी पण ह्या देवतांना पूजत राहील.
हां, हां, हां. हां. पूर्वीपासून पूजा. हां, हां. हां, हां. म्हणजे हे जे सात कन्या आहेत, तर ते आपल्या अ, संस्कृतीमध्ये, कोया संस्कृतीमध्ये एक चांगलं काम त्या प्राचीन काळामध्ये केलं.
हो,
ते त्याच्यामुळे अजूनही जो आपला समाज आहे किंवा कोयतूर समाज आहे तो अजूनही यांच्या नावानं पूजा केली जातो.
केला जातो.
याविषयी काही एखादा पाटागिटा जो असेल तर म्हणून दाखवा.
जोयो या या जोयो ये, निकुण जोहार लागे या या, निकुण जोहार लागे. नालुंग कोंटांग भूमी या या, कोंटांग कोंटांग झेंडांगे, निकुण जोहार लागे या या. मर्दी मर्रा तल्लूर मुते, नी माये आंदी दाई, नी माये आंदी. सातो बहिणी सातो कन्या, नी माटे आंदी दाई, नी माटे आंदीटे. औवे कन्या के सुवातांगे आंदी दाई, सुवातांगे आंदीटे. औवे कन्या के मटातांगे आंदी दाई, मटातांगे आंदीटे. जोयो या या जोयो ये, निकुण जोहार लागे या या, निकुण जोहार लागे. औवे कन्या के येर तांगे आंदीर दाई, येर तांगे आंदीटे. औवे कन्या के तला तांगे आंदीर दाई, तलाय तांगे आंदीटे. जोयो या या जोयो ये, निकुण जोहार लागे या या, निकुण जोहार लागे. रास माताल कुरी माता, नी माये आंदी दाई, नी माये आंदी. लोतागा सुख शांती इरा दाई, निकुण जोहार लागे दाई. जोयो या या जोयो ये, निकुण जोहार लागे या या.
जोहार जोहार. धन्यवाद काटंगे जी.
हा, जोहार.
आम्हाला म्हणजे जे सात बहिणीविषयी तुम्ही माहिती दिला, पुन्हा मी एकदा तुम्हाला सेवा जोहार करतो. जय जय सेवा.
जय जय सेवा.